मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीचा लपंडाव सुरू आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंची शिल्लक सेना, माफ करा, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना, कारण मी शिल्लक चुकून म्हणालो, सवय लागून गेली ना ती, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सेना आणि राज ठाकरे यांची मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, या दोघांचा Mumbai च्या निवडणुकीमध्ये युती होणार की नाही यावर खल सुरू आहे. हा लपंडाव आता महाराष्ट्रामध्ये अधिकच गाजू लागला आहे. मुळात मला यात इंटरेस्टिंग पार्ट जे जे वाटले ते ते मी तुम्हाला सांगणार आहे. ती युती व्हावी न व्हावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तो राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा, तो उद्धव ठाकरेंनी निर्णय घ्यावा, त्याचे परिणाम काय होतील हे निवडणुकीत कळेल. त्याच्याविषयी आधीच उगाच चर्चा करायला आपण काही ते घंटातज्ञ नाही आहोत, आपण काही फार मोठे भविष्यवेत्ते नाही आहोत. काय परिणाम होईल बघायला तो ठरेल, जो व्हायचा तो होईल. पण याच्यातल्या काही इंटरेस्टिंग पॉइंट्स मला तुम्हाला सांगायचे आहेत. काय झालंय की दुसऱ्यांनाच घाई झाली आहे. म्हणजे एखाद्याची बाई प्रेग्नंट असेल, गर्भवती असेल तर काय होणार काय होणार याची चर्चा शेजाऱ्याला जितकी जास्त वाटावी ना तसा प्रकार मला तो जाणवतोय. एक पत्रकार आहेत चोरमारे नावाचे, त्यांनी एक पोस्ट केली ट्विटरवर, विजय चोरमारे. ते म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी भर सभागृहात नारायण राणेंचा केलेला अपमान विसरून नारायण राणे जसे भाजपात आले तसे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकमेकांचा केलेला अपमान विसरून एकत्रित येतील तर बिघडले कुठे? काय व्हॅलिड पॉइंट काढलाय चोरमारेंनी, हा मस्त. म्हणजे हे चोरमारे काबर आहेत ते मला कळतं. म्हणजे असे काहीतरी चोर ठिकाणी पंक्चर मारतात ना की बरोबर कळतं ते. म्हणजे चोरमारे मुळात शरद पवारांचे भक्त, पुस्तक वगैरे त्यांनी लिहिलंय. म्हणजे जसे चोरमारे पवारां, म्हणजे मी आधीच सांगून ठेवतो की मला जेव्हा फडणवीस भक्त म्हणतात तेव्हा चोरमारे पवार भक्त आहेत, पुस्तक वगैरे छापतात हे विसरून चालणार नाही. आम्ही काही पुस्तक काढलेलं नाही तशी, काय भिजलेला मोड आलेला काय अजून काय फुटलेला पालवी फुटलेला असला काय आम्ही काढलेलं नाही अजून. तर ते चोरमारेंनी आपल्या ट्विटमध्ये जे लिहिलं ते मला इंटरेस्टिंग वाटलं. काय, देवेंद्र फडणवीसांनी सभागृहातल्या भाषणात नारायण राणेला कोण गुंड आहे हे सांगितलं असेल, ते भाषण व्हायरल होतं. त्यानंतर नारायण राणे यांनी भाजपात प्रवेश केला. कसला मोठा सभागृहातला अपमान. सभागृहातला अपमान हा अकॅडमिक असतो, सभागृहातली चर्चा ही अकॅडमिक असते, व्यक्ती टू व्यक्ती अपमान नसते. एखाद्या मुद्द्याचं खंडन मंडन तो प्रकार चालू असतो. त्यानंतर नारायण राणे भाजपात आले. जे काँग्रेसकडून जमलं नव्हतं ते खासदार झाले, जे काँग्रेसनी केलं नव्हतं ते केंद्रीय मंत्री झाले.
त्यांचा मुलगा आमदार झाला, त्यांचा मुलगा महाराष्ट्रात कॅबिनेट मंत्री झाला. म्हणजे त्या अपमानाचा समजा अपमानच समजू आपण त्याला, तर त्याचं पूर्ण व्यवस्थित निराकरण भाजपने केलेलं आहे आणि राणेंना, राणे परिवाराला एक मोठी संधी दिलेली आहे. चला आपण 2 मिनिटाकरता चोरमारे म्हणतात त्या अपमान सहन करून राणे आले असं गृहीत धरू. तसंच राज उद्धव एकत्र आले तर बिघडले कुठे? म्हणजे चोरमारे हे तरी मान्य करतायत की राजनी उद्धवची काढली आहे, उद्धवनी राजची काढली आहे. ते नाही का वडापाव सूप बऱ्यापैकी काढलेली आहे ते. म्हणजे ते नाही का राज ठाकरे म्हणाले ते मला कळत नाही उद्धवचं राज्य आलंय का उद्धववर राज्य आलंय कळत नाही म्हणाले ते राज ठाकरे. हे राज ठाकरे म्हणाले, मी नाही म्हणालो. ते राज ठाकरे संजय राऊतांना ते या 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 करून बोलले होते ना, ते आठवते ना तुम्हाला? हा, ते हे जमेल तेव्हा राज ठाकरेंनी छानपैकी उद्धव ठाकरेंना गुंडाळलंय. आता उद्धव ठाकरेंना असं स्पष्टपणे गुंडाळता येत नाही, ते आपलं बिचारे टोमणे मारत टोमणे मारत गुंडाळतात एवढंच. पण एवढं नक्की आहे चोरमारेंनी म्हटल्याप्रमाणे की आता अपमान झालाय आणि तो विसरून एकत्र यायला हरकत नाही, हरकत नाही. भाऊ भाऊ आहेत, दोन भावांनी मान अपमान विसरून गिळून कडवट घोट गिळून एकत्र आलं तर आमची काय हरकत आहे? आनंद आहे. भावानी ठाकरेंनी एकत्र यावं आणि महाराष्ट्राला एकत्रित ठाकरेंची ताकद काय हे दाखवून द्यावं. एकदा दिसूच द्या ना. म्हणजे आजपर्यंत उद्धव ठाकरे यांचं अपयश राज ठाकरे गेल्यामुळे होतं असं जे म्हणायला संधी होती ती पुढे संधी राहणार नाही. आलेच एकत्र सत्ता येईल, नाही आले एकत्र तर काय कळेल काय एकत्र ताकद ती. बरं ते सोडा, चोरमारे सारख्यांना खूप वेदना होत आहेत, खूप त्रास होतोय. मला प्रश्न असा पडलाय की उद्धव ठाकरे या विषयात काय बोलले? जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल. आता काय महाराष्ट्राच्या मनात असेल? काय संबंध महाराष्ट्राच्या मनात असण्याचं? म्हणजे तुम्ही एकत्र यावं असं महाराष्ट्राला वाटतंय का तुम्ही येऊ नये असं वाटतंय? तुमच्या भावकीचा वाद काय करायचंय ते तुम्ही सोडवून घ्या. म्हणजे तुम्हाला कार्यकारी प्रमुख केल्या गेलं, ते राज ठाकरेंनी केलं आणि तुमच्यासोबत जमलं नाही म्हणून ते बाहेर पडले. हा तुमच्या अंतर्गत वाद आहे, भावकीचा वाद आहे, त्याचा महाराष्ट्राचा काय संबंध? म्हणजे राज ठाकरेंनी पक्ष काढला, काय महाराष्ट्राचा संबंध? तुमचे दुसरे बंधू जयदेव ठाकरे घरातून बाहेर पडले, महाराष्ट्राचा काय संबंध? तुमचे वाद आहेत ते कोर्टात चालू आहेत, महाराष्ट्राचा काय संबंध? ठाकरेंचे वाद ठाकरेंनी मिटवावे आणि ठरवावं ना काय करायचं ते. महाराष्ट्राच्या मनात आहेत ते काय होईल म्हणे, काय संबंध महाराष्ट्राच्या मनात असण्याचा नसण्याचा? पण बोलणार, चला बोलू दे, हरकत नाही. पण युती होईल की नाही हे नाही सांगितलं. म्हणजे असं नाही म्हणाले की आमची युती होईलच, आम्ही युती करूच, असलं काही नाही बोलले. महाराष्ट्राच्या मनात आहे ते होईल. आता महाराष्ट्राच्या युती नाही नसेल तर महाराष्ट्राच्या मनात युती न होऊ द्यायचं होतं का? हा मला पडलेला पहिला प्रश्न आहे. बरं, त्यांचे ते प्रचंड मोठे समर्थक, ते महाराष्ट्र टाइम्सवर एक बातमी आली, उद्धव ठाकरेनंतर प्रथमच मीडियाच्या समोर काय बोलले राऊत ऐका. बघा ती बातमीचा स्क्रीनशॉट दाखवतो आणि आता राऊत काय बोलले बाहेर येऊन ते दाखवतो, ऐका.
राईट.
माननीय उद्धव साहेब मगाशी बोलले, मी बोलणार नाही.
ऐकलं? पडले ना तोंडावर. जे वाट बघत बसले होते, राऊत काहीतरी तोंडानं टाकतील, राऊत काहीतरी तोंडानं टाकतील, मग राऊतांचं उचलू. उद्धव, माननीय उद्धव साहेब बोललेले आहेत, आता मी बोलणार नाही. असलं अपमानास्पद ऐकून मीडियावाले तोंडात मारल्यासारखं करून निघून गेले. मला मीडियावाल्यांचं आश्चर्य वाटतं, राऊतांचं आश्चर्य वाटणं आताशी बंद झालंय, आश्चर्य वाटतं मला. ते मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे म्हणाले की अजून तर काही प्रस्ताव नाही, अजून तर काय कोणाचं बोलणं नाही. म्हणजे मनसेच्या प्रवक्त्याचं म्हणणं हे आहे की अजून प्रस्ताव नाही आणि काहीच नाही. बरं ठीक आहे, ते बिचारे संदीप देशपांडे ते फार काय बोलू शकणार नाही आहे त्याच्या विषयात, कारण जे ठरवतात ते ठाकरे ठरवतात. हा ठाकरेंचा पक्ष आहे, त्याच्यामुळं हा देशपांडेंचा पक्ष नाही आहे, हा अविनाश जाधवचा पक्ष नाही आहे, हा खेडेकरचा पक्ष नाही आहे, हा ठाकरेंचा पक्ष आहे. त्यामुळे ठाकरे ठरवतील तेच होईल ना, दुसरं कोणी ठरवून आणि बोलून काय फायदा. त्यामुळे संदीप देशपांडेंच्या म्हणण्याला आपण फारसं महत्व द्यायला नको. पण राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे जे काही बोलले ते फार महत्वाचं आहे, ते ऐका.
एवढंच आहे, तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलताय, मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे. आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाहीये. मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र येणार. पण मी 2014ला 17ला बघितलंय, 2014-17 सोडा, मी कोविड काळात बघितलंय, जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते. राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केलेला की हे भीषण एक आजार आलाय आपल्यावर, त्याच्यामुळे कुठचंही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे. आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल. तर मला वाटतं त्यांची इच्छा असेल तर त्यांनी फोन करावा. हे मीडिया समोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युत्या होत नाही. त्यांच्याकडे एकमेकांचे नंबर आहेत, ते बोलू शकतात.
मध्ये गेलेलं एक्झॅक्टली ते होताना दिसत नाही का तुम्हाला?
त्याच्यामुळे मी तुमच्या समोर येऊन काही होणार नाही. आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती आहे की जे बोलतायत सकाळी उठून ते कोणाला फसवता तुम्ही? म्हणजे ते दोन भाऊ आहेत, ते बोलतील नाही का?
यावेळी.
पाहिलं, ते म्हणाले फोन करतील ना, दोघांचे एकमेकांना नंबर आहे. असं कुठं मीडियात बोलून युती होत असते का, काय होत असते, हे अमित ठाकरे बोलले. म्हणजे अजून कशात काय आणि फाटक्यात पाय अशी स्थिती आहे. उगाचच बाकीच्यांचा गाजावाजा चाललाय. हाच गाजावाजा मला आश्चर्यकारक वाटला, हा लपंडाव सांगावा वाटला, म्हणूनच तुमच्या समोर हा घेऊन आलो. तुम्हाला काय वाटतंय, युती होईल की होणार नाही, सांगा ना मग कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार.